आमदार जयंत पाटील यांचा वाढदिवस सांगली जिल्ह्यात विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. बागणी येथील आमदार जयंत पाटील विचारमंचच्या वतीनं जिल्हा परिषद मराठी शाळा येथे वही, पेन आणि खाऊ वाटप करण्यात आलं. यावेळी दूध संघाचे संचालक अल्लाउद्दीन चौगले, ग्रामपंचायत सदस्य प्रशांत पाटील, के.बी. पाटील, भगवानराव पाटील, बाजीराव खोत, पप्पू शेळके, विनोद पाटील, जगदीश माळे, विश्वनाथ शेट्टे, रमेश पाटील, अन्सार सुतार, नंदकुमार शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी राष्ट्रवादी कार्यालय येथे सुरुवातीला केक कापण्यात आला. यावेळी के.बी. पाटील म्हणाले की, भविष्यात नक्कीच वेळ बदलेल आणि आमदार जयंत पाटील हे मुख्यमंत्री होतील यात शंका नाही. आमदार जयंत पाटील म्हणजे सामान्य लोकांचं भाग्यविधाते आहेत. त्यांनी सामाजिक कार्याला जास्त महत्त्व देत राजकारण कमी केलं आहे. सामान्य माणूस केंद्रबिंदू म्हणून येणाऱ्या प्रत्येकाचे काम कसोशीने करणं हे त्यांनी पाळलं आहे. युवकांना देखील त्यांनी अनेक ठिकाणी संधी देऊन समाजकारणात आणि राजकारणात पुढे आणलं आहे. यावेळी हुतात्मा चौक येथे केक कापून वाढदिवस साजरा.